मित्रांनो, TRAVEL STORYमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता माझ्या हातात तोतापुरी आंबा बघितल्यावर आपल्या लक्षात आलं असेल की मी आता आमच्या गावाकडच्या शेतामध्ये आलो आहे आणि इथं माझ्या बाजूला आपण जी झाडं लावलेली आहेत त्यातला तोतापुरी आंब्याचं झाड आपल्याला दिसतं आहे. आपण पाहू शकता की अतिशय चांगल्या पद्धतीनं तोतापुरी आंब्याची फळधारणा झालेली आहे आणि येत्या काही दिवसात आंबा खाण्यासाठी तयार होईल. 3 वर्षापूर्वी आपण ही सर्व झाडं लावली होती आणि आता 3 वर्षानंतर आता आपल्याला फळं लागायला सुरुवात झालेली आहे. याच्या बाजूसोबत आपण शेवगा लावलेला आहे. शेवग्यालाही फुलं लागली आहेत, काही आता शेंगा लागायला सुरुवात झाली आहे. तर तो एक वेगळा आपण प्रकार तिथं केला आहे. याशिवाय इथं आपल्याकडे आता गोवा मानखुर्द जातीचा आंबा आहे. गोवा मानखुर्द जातीला पण आता फळं लागलेली आहेत. एकाच वेळेला सर्व झाडं लावली होती आपण. ही दोन्ही झाडं आपण सिंधुदुर्गमधून आणली होती आणि आता 3 वर्षानंतर त्याला आता फळं लागायला सुरुवात झाली. यात हे मोठ्या जांभळाचं झाड आहे, जी मोठी जांभूळ लागते त्याचं हे झाड लावलेलं आहे. हे आता 2 वर्षाचं झाड आहे. येणाऱ्या काळामध्ये आणखी एक 2-3 वर्षांनी याला पण जांभळं लागायला सुरुवात होईल. हे आपल्याला ग्रामपंचायतनं एक गावठी कलम वाटलं होतं. केशर जातीचा आंबा आहे आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे फार कमी केशरचा गर असतो, म्हणजे खाताना केशर फार लागत नाही. अतिशय चांगल्या चवीचा आंबा आहे. त्याशिवाय ही उटकी नारळाची जात आहे. एकदम कमी उंचीमध्ये याला नारळ लागतात. मोठी रोपं आपण मलकापूरच्या नर्सरीतून आणली होती. एक प्रसिद्ध मोठी नर्सरी आहे, त्याच्यामध्ये विविध झाडं आहेत, त्यातून आपण हे झाड आणलं होतं. हा पण केशर जातीचा आंबा आहे. मागच्या वर्षी याला भरपूर फळं लागली होती, यावर्षी फळं कमी आहेत. आणि हा सुद्धा अतिशय उत्तम चवीचा केशर आंबा आपण इथं लावलेला आहे. एक लिंबूचं झाड आपण त्या शैलेश नर्सरी मलकापूरच्या ह्याच्यातून आणलं होतं. लिंबू लागायला तर सुरुवात झालेली आहे आणि झाड आता चांगलं गोंडाळलं, तुम्ही बघता चांगलं डेव्हलप झालं. पेरू आहे इथे, पेरू पण लागायला सुरुवात झाली. काही पेरू लागले होते मागच्या सीझनमध्ये. हे त्याच जातीचं उटक्या जातीचा नारळाचं झाड आहे.
उत्तम झाड आता हे तयार झालं. यासोबत आता आपण डाळिंब आणि सीताफळाची जर झाडं लावली आहेत, शिवाय एक मोठ्या मोरावळ्याचं झाड पण आहे. चला तर पाहूया ती झाडं. डाळिंब हे कमी पाण्यावर येणारं एक चांगलं झाड आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे आता हे झाड तयार झालं. यालाही आता फळं लागायला सुरुवात झाली आहे. हा मोठ्या आवळ्याची जात आहे. आपल्याला माहीत आहे आवळ्यामध्ये छोटा बारीक आवळा आणि त्यानंतर मोरावळा असा म्हणतो, त्याची ही जात आहे. हे पण 3 वर्षापूर्वी आपण आणलं होतं. अजून त्याला फळं लागायला सुरुवात झालेली नाही, पण येणाऱ्या काही काळामध्ये ते लागेल. इथे काही केळीची झाडं आपण लावलेली आहेत. शिवाय नारळाचं त्यातलं अजून एक झाड ह्या बाजूला पण आहे आणि बेलाचं झाड पण आपण लावलेलं आहे. पाहू शकता आपण बेलाचं झाड अतिशय चांगलं उत्तम आता झाड आलं आहे. एक शेतखोली छोटेखानी इथं बांधलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळं खतं बाकीचं साहित्य वगैरे आपण ठेवतो. इथे आपण पाहू शकता इथे पाण्याची टी काढलेली आहे. अगदी समोर जर आपण बघितलं झूम करून साधारण 1000-1500 फूट येईल अशी पाईपलाईन आपण तिथून नेलेली आहे. समोर मोरणा नदी वाहते आणि त्या मोरणा नदीतून आपण पाण्याची पाईपलाईन इथपर्यंत आणलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या शेतीला इकडे समोर जी ऊसाची शेती दिसते ती हा मोकळा प्लॉट आहे, त्याच्या पाठीमागे काही शेती आहे, या सगळ्याला पाणी पुरवठा होतो. ते समोरच्या बाजूला आपण हापूस आंबा, चिक्कू आणि फणसाचं झाड लावलं आहे. 3 झाडं आपण हे केली आहेत. हापूसला पाड आला आहे आता, उत्तम आंबा डेव्हलप झाला. चिक्कू, इथे एक छोटं आंब्याचं झाड लावलं आहे पायरीचं, आणि हा फणस. तर मित्रांनो, ही आपल्या सांगली जिल्ह्यातल्या 32 शिराळा तालुक्यातली नांगले गावातलं आपलं मूळ गावची शेती आहे आणि चांगल्या प्रकारे फळझाडं पण आता डेव्हलप झालेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा.